नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आरती, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी मार्केटमध्ये जे क्रिस्पी सँडविच मिळतं तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही ते सँडविच बघू शकता, अगदी छान क्रिस्पी हे सँडविच बनवून तयार झालेलं आहे. तर चला वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी तुम्हाला सँडविच बनवण्यासाठी लागणारं साहित्य सांगते. तर इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. त्यानंतर त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, एक शिमला मिरची घेतली, अर्धा गाजर घेतलाय, पावशेर पनीर घेतले बारीक असं कट करून, अर्धी वाटी हिरवा मटार घेतलाय, थोडीशी कोथिंबीर लागेल. त्यानंतर इकडे मीठ घेतलंय चवीप्रमाणे, ऑरेगॅनो घेतलेला आहे, चिली फ्लेक्स घेतलाय अर्धा चमचा, नंतर अर्धी वाटी मोझरेला चीज घेतलंय, मेयोनीज घेतले दोन चमचे, ब्रेड लागतील आणि टोमॅटो कॅचअप घेतलेला आहे आणि आपण बटर लागणार आहे. बस इतकं साहित्य आपल्याला हे सँडविच बनवण्यासाठी लागणार आहे. तर सुरुवातीला आता एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्यात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे मार्केटला अगदी ताजा ताजा मटार भेटतो, तर इथे मी तोच मटार वापरलेला आहे. त्यामुळे याला थोडंसं पाण्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे तो तो थोडासा सॉफ्ट होतो. किंवा मग जर तुम्ही फ्रोझन मटार वापरला तर पाण्यामध्ये उकळायची वगैरे काही गरज नाही. आता ह्या भाज्या अशाच आपल्याला इथे मिक्स करून घ्यायच्यात, यांना परतत वगैरे बसायचं नाही. त्यानंतर इथे आता मीठ, चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो आणि जे मोझरेला चीज आहे ते देखील आपल्याला याच्यामध्ये लगेच टाकून घ्यायचं आहे. सोबत मेयोनीज देखील आपण याच्यामध्ये लगेच टाकून घेणार आहोत. आता हे छान असं व्यवस्थित आपल्याला एक मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अजिबात मसाल्याचा वगैरे वापर केलेला नाही, लाल मिरची पावडर नाही, हळद नाही, धणे पावडर नाही, जिरा पावडर नाही, असं काही वापरलेलं नाही. इवन मी याच्यामध्ये हिरवी मिरची देखील वापरलेली नाही. जर तुम्हाला याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही इथे टाकू शकता, किंवा मग जे मसाले असतात ते देखील तुम्ही इथे याच्यामध्ये टाकू शकता. आता सँडविच बनवायला घेऊया. तर इथे मी हे ब्राऊन ब्रेड वापरलेले आहेत, तुम्हाला जर व्हाईट ब्रेड वापरायचे असतील तरी देखील चालेल. आता दोन ब्रेड आपण सुरुवातीला इथे ठेवून घेऊयात अशा पद्धतीने, आणि याच्यावरती आता आपल्याला जे टोमॅटो कॅचअप आहे ते लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही टोमॅटो कॅचअप ऐवजी शेजवान चटणी देखील इथे लावू शकता. आता मी इथे लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे इथे टोमॅटो कॅचअपचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सँडविच बनवून मुलांच्या टिफिनला जरी दिलं तरी ते अगदी आवडीने खातील. आता हे टोमॅटो कॅचअप आपल्याला अगदी छान काठापर्यंत व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता जे हे आपण तयार केलेलं सारण आहे ते ब्रेडवरती छान असं लावून घेऊयात.
आणि अगदी भरपूर हे सारण भरायचं आहे आपल्याला याच्यावरती. छान असं मी भरपूर सारण ब्रेडवरती ठेवून घेतले. आता हा दुसरा ब्रेड आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. आता ही ब्रेडची वरची साईड आहे, याला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बटरच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता, तरी देखील हे सॅन्डविच अगदी छान बनतात, चवीला देखील तितके छान लागतात. तर आता इथे मी बटर लावून घेतले आणि एक साईडला पॅन देखील गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता पॅन देखील छान असं गरम झालं आहे. याच्यावरती आपण जे बटर लावलेली साईड आहे ती आपल्याला खाली ठेवून द्यायची आहे अशा पद्धतीने. आणि साईडने देखील आता आपल्याला थोडंसं बटर टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. असं साईडने बटर टाकलं की ते छान असं भाजलं जाईल, एकसारखा रंग येईल त्याला. त्यामुळे आपण इथे असा बटरचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता, तरी देखील अगदी छान हे सॅन्डविच बनतात. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एखाद दोन मिनिटासाठी आपल्याला ही खालची बाजू छान अशी होऊ द्यायची आहे. आणि सॅन्डविच बनवताना नेहमी लक्षात घ्यायचं आहे, गॅस हा मंद ठेवायचा आहे. तर ते मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं झालेत आणि आता आपल्याला हे सॅन्डविच पलटून घ्यायचं आहे. पण त्याआधी सुरुवातीला आपण जसं ब्रेडला बटर लावून घेतलं होतं त्याच पद्धतीने आता ह्या वरच्या ब्रेडला देखील आपल्याला छान असं हे बटर लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे ब्रेड पलटून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही ते बघू शकता, अगदी छान याचा रंग आलेला आहे, काय सुरेख याचा रंग आलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला खालची देखील बाजू भाजून घ्यायची आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी होऊ द्यायचं आहे. तर आता इथे दोन तीन मिनटं झालेत, चेक करूयात. तर इथे हा सॅन्डविच आपला मस्त असा बनवून तयार झाला आहे. रंग देखील छान आलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. तर चला प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेले बाकीचे सॅन्डविच मी इथे बनवून घेणार आहे. तर इथे आपले मस्त असे हे क्रिस्पी सॅन्डविच बनवून तयार झालेले आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील याची खात्री आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.